सांगलीत सजीव देखाव्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या खोकी संघटना गणेशोत्सव मंडळाने त्रेचाळीसाव्या वर्षीही आपली परंपरा कायम ठेवलेली आहे. गुरुवारी मंडळाकडून लोप पावत चाललेल्या लोककलावंत आणि लोककला यावर देखावा सादर केला. यामध्ये वासुदेव पिंगळा, पोतराज गोंधळी अशा कलावंतांचे सादरीकरण करण्यात आलं. मंडळाचे अध्यक्ष दीपक चव्हाण यांनी या देखाव्याचं आयोजन केलं आहे.
बेचाळीस वर्षापासून सजीव देखाव्यांची परंपरा असणारं आमचं गणेश मंडळ आहे. दररोज वेगवेगळे देखावे या ठिकाणी आपले स्थानिक कलाकार आपल्या सांगलीसाठी सादर करतात. सांगलीच्या विविध विषयांवर, सामाजिक प्रश्नांवर या ठिकाणी सजीव देखावे सादर करतो. आज पहिला देखावा या ठिकाणी आपल्यासमोर सादर होतोय आणि हा देखावा पाहण्यासाठी आपण सर्व नागरिकांनी, सर्व आबालवृद्धांनी आनंद टॉकीज जवळ मारुती रोड या ठिकाणी आमचं खोकी मालक संघटना गणेश मंडळ आहे. या मंडळाला दररोज सायंकाळी सात नंतर भेट द्यावी. या ठिकाणी या सजीव देखाव्यातील कलाकारांना आपण प्रोत्साहन द्यावं आणि रोज वेगवेगळ्या विषयांमध्ये आम्ही जे प्रबोधन करतो या प्रबोधनाप्रमाणे आपण सर्वांनी त्याचं आचरणात आणावं. या सर्वांना विनंती आहे की सहाव्या दिवसापर्यंत आम्ही या ठिकाणी जे सजीव देखावे सादर करतो हे सजीव देखावे पाहण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी यावं आणि आम्हाला प्रोत्साहन द्यावं. आज पहिला देखावा आहे. दररोज संध्याकाळी सात ते दहा या वेळेमध्ये आपण या ठिकाणी देखावे पाहण्यासाठी या. आज हा माझा गेटअप आहे, उद्या वेगळा असेल. वेगवेगळे विषय घेऊन आम्ही या ठिकाणी देखाव करतोय. त्यामुळे या दहा अकरा वाजेपर्यंत आम्ही आज तुमच्यासाठी या.